हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दि.२५ जून २०२५, शालिवांशक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास ज्येष्ठ, दुपारी 4 वाजून 2 मिनिटानंतर आषाढ मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. दुपारी 4 वाजून 2 मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. दुपारी 4 वाजून 2 मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो मुग्र नक्षत्र आहे. सकाळी 10 वाजून 41 मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. उत्तर रात्री 2 वाजून 39 मिनिटानंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो नागकरण आहे. दुपारी 4 वाजून 2 मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2 वाजून 40 मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य, गुरु आणि चंद्र हे मिथुन राशीत असतील. शनिदेव मीन राशीमध्ये असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 18 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रत्नया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवांशक 1947 प्रभादी षष्टी सहस्रानामध्ये विश्वावसू नाम सहस्रे उत्तर दक्षिणायने वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे मृग नक्षत्रे वृद्धी योगे नागकरण युक्तायाम अमावस्या शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्नामी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 41 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतःहून निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील संकट काळ, आपातकाळ व गौण काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दर्श अमावस्या आहे. यासंबंधी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अमावस्या व प्रतिपदा श्राद्धकर्म देखील आहे. या तिथीवर जर आपले कोणी आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 4 वाजून 2 मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण या वेळेपर्यंत करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडत असतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करून आपण हे धार्मिक पाऊल उचलायचे आहे. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, त्यात यश प्राप्त होऊ देत नाही. तेव्हा महत्त्वाची जी कामे असतील, विशेष कामे, ती आपण या वेळेत करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहमध्ये अस्तंगत ग्रह सध्या गुरु आहे. 13 जून ते 5 जुलैपर्यंत गुरुग्रह अस्तंगत असणार आहे. तेव्हा तो फळ देण्यास, त्याच्या कारकत्वाचे फळ देण्यास तो असमर्थ असणार आहे, कारण तो निर्बल असणार आहे, त्याला पावर नसणार आहे मित्रांनो.
आणि जर आपल्याला इमर्जन्सी काही पूजापाठ करायची असेल गुरुसंबंधित, आपण पंडिताच्या माध्यमातूनच करावी, पण त्याचे फळही देखील फार कमी मिळण्याची शक्यता असते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.